ट्रेडर्स आणि डेव्हलपर्स कंपनीमध्ये पैसे गुंतवून महिन्याला 12% परतावा देतो असं सांगून सांगलीतील दोघांची 3,67,550 रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार घडला आहे. सदर फसवणुकीची घटना ही दिनांक 15 जानेवारी 2021 ते 28 डिसेंबर 2021 या कालावधीत घडली. या प्रकरणी संजय शंकर सुतार, वय वर्ष 46, राहणार कसबे डिग्रज, तालुका मिरज यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी फसवणूक करणाऱ्या संशयित अमित कुमार पाटील, राहणार अशोकमळा, आरग, तालुका मिरज यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की जिनियस ट्रेडर्स अँड डेव्हलपर्स आणि जिनियस मल्टी ट्रेड कॉन LLP या कंपनीचा प्रोप्रायटर अमित कुमार पाटील यांनी दिनांक 15 जानेवारी 2021 ते 28 डिसेंबर 2021 या कालावधीत शंकर सुतार यांना 12% परतावा देतो असं सांगून 4.5 लाख रुपये गुंतवण्यास भाग पाडले. तसेच सुतार यांचे मित्र संजय सूर्यवंशी यांना दिनांक 18 जानेवारी 2022 रोजी 2 लाख गुंतवण्यास भाग पाडून 12% परतावा देतो असे सांगितले. यानंतर सुतार यांना मूळ रकमेपैकी 2,33,450 रुपये परत दिले. सूर्यवंशी यांना 1,51,000 रुपये परत केले. त्यानंतर सुतार यांचे 2,16,550, सूर्यवंशी यांचे 1,51,000 रुपये परत केले नाहीत. त्यांनी वारंवार विचारणा करून देखील पैसे न दिल्यामुळे फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.